प्रभाग क्रमांक 5 मध्ये धुमशान.
आमच्या गुन्हे दाखल करा आता. करा दाखल गुन्हे.
संजू मागे ये. मतदान बंद करण्याची केली मागणी. सुशांत मोरे व उमेदवार निलेश मोरे यांनी शहर पोलीस स्टेशनला मांडला ठिय्या.
बोलवा सगळे 5 वाजता. आमच्या गुन्हे दाखल करायचे म्हणून बसत असतो.
हो, चला हे बस खाली. नाही ना, ते येतात करा.
FIR आता तुम्ही आधी आधी कसं कराले?
आधी करा, आधी FIR दाखल करा.
लोकशाहीचा चौथा स्तंभ जागा होतो तेव्हा तुम्ही जागा होता. हा, ही लोक पळवताय तुम्ही.
नाही नाही अधिकारी पहिले आणा इथं. मी ज्यांच्याकडे तक्रार केली होती ते निवडणूक अधिकारी आणा, मॅनेजर ती त्यांना व्हिडिओ आहे माझ्याकडे.
माणसं तुम्ही घेऊन या, मग आम्ही येतो. अहो, फोन केला तरी SP ऐकेना.
तुम्हाला घ्यायला हॅलो, सगळ्या साहेब
उमेदवाराला थांबा तुम्ही दाखल
नो नो दाखल
तुम्ही माणसं धरून आणणार का? तुम्हाला ओळखत नाही का माणसं? निकम साहेब, निकम साहेब माणसं ओळखत नाहीत का तुम्हाला? नाही ओळखत का? साताऱ्यात माणसं ओळखत नाही. मग
अधिकारी मॅनेजर आमच्या बसल्यात, काय उमेदवाराला बदल करणार? सगळं बंद करा. इलेक्शन 5 15 तास मी बोलायचं बोलवा. बूथ सगळे खाली करा, इकडे या.
नाही, 5 नंबर चालू, 5 नंबर.
5 नंबर मी 5 नंबर
आम्ही मतदान बंद करणार 5 नंबर. संपला विषय. तुम्ही वेळ का लावला? वेळ का लावला?
बसलेला तुमचे नावच घेत होता, तुम्ही नाव घेत होता.
अहो, किती वेळ लावला? साहेब पण बाहेर गेले. तुम्ही वरच्या बुथवर साहेबांना पाठवलं. तिथं माणसं नव्हती का?
अहो नाव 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 घेत होती.
बंद करा. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला बोलवून आणा तिथं. जर कमळाच्या चिन्ह आज जात असतील, हा अन्याय नाही का?
नाही नाही, इथं आणा पाठीमागं
लोकशाही आहे का नाही साताऱ्यात जिवंत?
पैसे वाढतात, गोंधळ पैसे वाढतात, सगळे डोळे झाकले नाही का ह्यांनी? हा,
मतदान बंद करणार आहे.
प्रभाग 5 इलेक्शन थांबवा, सगळे इथं घेऊन या, तक्रार करायला बसायला. हॅलो, प्रभाग 5 चे सगळे आपले कार्यकर्ते सगळे बोलवा, थांबवायचं प्रभाग 5.
अहो, आमच्यावर गुन्हे दाखल कुठेतरी मला जेलमध्ये बसू द्या, बसू दे मला जेलमध्ये. एवढा.